कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्र सांगवी सेमी इंग्लिश स्कूलच्या वतीनं बाल महोत्सव साजरा. कांतिका मोरे बालसंस्कार शाळेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित बाल महोत्सवाचं उद्घाटन भाजपचे लातूर भाजपा जिल्हा प्रभारी संतोष अप्पा मुक्ता व मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. बालसंस्कार केंद्रात बालकांनी नृत्याचा आविष्कार दाखवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेली संविधानाची नाटिका दाखवून उत्तम कलाकृतीतून संविधानाचं महत्त्व आणि बाबासाहेबांचे जीवन या नाटिकेत मांडले. तसेच देशभक्तीपर गीत, लावण्या व भावगीत गात इतर नृत्य सादरीकरण करताना बालकांनी रसिकांच्या मनाचा ठाव वेधत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्यातील विविध कलागुणांचं सादरीकरण केले. यावेळी मान्यवरांनी कौतुक करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती औसाचे संचालक रमेश वळके पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच धनराजजी सुरवसे, सरपंच शिवराज सूर्यवंशी, सरपंच मोहन कुनाळे, सरपंच शुभम मोहिते, उपसरपंच रामजी सरतापे, सरपंच अलकाताई पवार, बालाजीराव निकम, अशोकजी जगताप, काकाजी कुमटे, मुख्याध्यापक नेताजी मोरे, हनुमंत कुमटे, शंकरजी तारे, सोपानजी पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजीराव सावंत, गणेशजी बिरादार आणि कमलाकरजी जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महोत्सव संपन्न झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश बिराजदार यांनी तर प्रस्तावना नेताजी मोरे यांनी मांडली. यावेळी सांगवीसह परिसरातील ग्रामस्थ व शाळेतील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
नमस्कार, माझे नाव भोसले ज्योती रुक्षण. मी कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्र सांगवी या येथे शिक्षक म्हणून काम करते. आम्ही खूप दिवस 16 वर्ष झाले आमच्या शाळेला. या ठिकाणी 3 वर्षापासून 11 वर्षापर्यंतचे लेकरं ह्या येथे शिकतात. आमची शाळा ही कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्र ह्या नावामध्येच बालसंस्कार आहे. त्याप्रमाणे आमच्या येथील जे शिक्षक आहेत आम्ही बालसंस्कार संस्कार घडवण्याचे काम करत आहोत. गेली 16 वर्ष झालं या ठिकाणी बालमहोत्सव होतो. तसेच 3 वर्षाचे जे लहान मुलं आहेत ते व्यवस्थित 1 महिन्यापासून त्यांची तयारी घेतली जाते. तर व्यवस्थित अशा प्रकारे बालमहोत्सव साजरा झाला की सगळे त्या ठिकाणचे जे पालक होते, पंचकृषीतील जे वेगवेगळ्या गावातून जे लोक आले होते ते सगळेजण खूप खुश झाले होते की इतके लहान मुलं असताना देखील एवढ्या छान खेडेगावामध्ये इतक्या छान प्रकारे ते डान्स केले किंवा ते जे नृत्य दाखवत होते त्याच्यामधून सगळेजण आनंदित झाले होते. तसेच आमच्यावर सगळ्यांनी अभिनंदनाचा जो वर्षाव केला होता. तसेच 2-3 दिवसाखाली लगेच बालमहोत्सव झाल्या झाल्या आमच्या शाळेमध्ये खूप जण आले आणि सरांचा सत्कार केले, आम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच आम्ही वेगवेगळ्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा घेण्याचं कामही करतो. नवोदय स्कॉलरशिप चालू आहे. ज्या शहरामध्ये ज्या सेवा मिळतात त्या आमच्या शाळेमध्ये कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्रामध्ये देण्याचं काम करत आहोत. हा जो शिक्षणाचा जो झरा वाहत आहे तो असाच अखंडित चालू राहावं ही आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी ही नम्रची विनंती आहे. आणि आम्हाला प्रोत्साहन, खूप जणांनी आम्हाला प्रोत्साहन पण दिलेलं आहे. आमचं जे बाल महोत्सव झालं खूप उत्कृष्ट झालं असं खूप जणांच्या आम्हाला कमेंट पण येत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी संचालक तथा मुख्याध्यापक कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्र सांगवी. गेले 15 वर्ष झालं हे ज्ञानदानाचं कार्य या ग्रामीण भागामध्ये आम्ही सर्व या शाळेचे शिक्षक, आमचे सर्व संचालक मंडळ हे सर्वजण मिळून आम्ही करत आहोत. आणि हे करत असताना आम्हाला एक आनंद आहे की दरवर्षी आम्ही विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, विविध स्पर्धा परीक्षा घेत असतो. आणि हे करत असताना गतवर्षी 9 विद्यार्थी आमचे स्कॉलरशिप नवोदयला बसले होते, त्यातले 7 विद्यार्थी पास आहेत. आमच्या शाळेमधले आतापर्यंत 5 विद्यार्थी MBBS साठी पात्र झाले आणि त्यातून काही क्रीडा क्षेत्रामध्ये, काही कला क्षेत्रामध्ये अशा विविध स्पर्धामध्ये आम्ही आमचे मुलं घडवत असतानाचा आम्हाला फार मोठा आनंद आहे. कालच आम्ही एक मोठा बालमहोत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा केला. त्या बालमहोत्सवाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन, त्यांनी दिलेलं, देशाला दिलेलं संविधान हे आम्ही 20 मिनिटाच्या थीम मधून दाखवून दिलं. याचाच आनंद म्हणून परिसरातील पंचक्रोशीतील अनेक संविधान प्रेमींनी आमचं स्वागत केलं, शाळेमध्ये येऊन सत्कार केला, याचा मला अभिमान वाटला. त्याचं कारण असं आहे, आमचे शिक्षक या विद्यार्थ्याला घडवण्यासाठी जे आटोकाट प्रयत्न करत आहेत, दिवस रात्र मेहनत करत आहेत आणि जे लातूरमध्ये आहे, जे औरंगाबाद पुणे शहरामध्ये सुविधा प्राप्त होतात, त्या सुविधा, ते शिक्षण आम्हाला ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी निर्माण करता आलं, हे आम्हाला खरं तर आमचं फार मोठं भाग्य आहे. आणि हे करत असताना आम्हाला इथल्या कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्राला या परिसरातील जनतेनं, रसिकानं, शिक्षण प्रेमानं दिलेलं प्रेम खूप मोठं, खूप त्यांचं योगदान या शाळेला लाभलेलं आहे. असं अशाच योगदानाची आम्हाला गरज आहे. हे योगदान मिळेल आणि अनेक स्पर्धा परीक्षा येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही घेणार आहोत आणि घेण्यासाठी आम्ही अतिशय तत्पर आहोत. आणि हीच तत्परता दाखवत आम्हाला ग्रामीण भागामध्ये या कांतिका मोरे बालसंस्कार केंद्राचं नाव लौकिक करायचं आहे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करायचा आहे. नमस्कार.
Loknayak news.